नमस्कार, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरगुती धूप कसा बनवायचा आणि तो वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी तो कशा पद्धतीने बनवायचा ते बघणार आहोत. घरगुती साहित्यामध्ये बनवलेला हा धूप तुम्ही 10 मिनिटात बनवला तरी 10 ते 12 महिन्यापर्यंत तुम्ही आरामात याला वापरू शकता. वर्षभरासाठी लागणारा धूपसुद्धा तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता. कसा बनवायचा ते बघूया. देवाला वाहिलेली फुलं जे असतात ते अगदी वायाच जातात, तर ते वाया जाण्यापेक्षा आपण त्याला वाळवून ठेवलं आणि त्यापासून एक धूप बनवला तर तो आपल्याला विकत आणण्याची गरज लागत नाही. घरच्या घरीच बनवलेला धूप आपण वर्षभर वापरू शकतो. एकदाच बनवला तर पॅकेटमध्ये भरून तो आपण तसाच वर्षभरासाठी ठेवूसुद्धा शकतो आणि तो अजिबात खराबही होत नाही. धूप बनवण्यासाठी मुख्य इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे आपले घरातले फुलं देवाला वाहिलेले, तर ते मी वाळवून घेतलेले आहे. उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचे. तुम्ही तुमच्या घरासाठी जर लावलेले फुलं असतील, माळा करून लावले असतील किंवा तोरण वगैरे लावले असतील तर त्याचा देखील वापर करू शकता. आता सणासुदीच्या दिवसामध्ये, दिवाळी दसऱ्यामध्ये सुद्धा भरपूर फुलं घरामध्ये आणली जातात आणि ते तशीच वाया जातात. आपण त्याचा वापर झाला की ते मग टाकून देतो, तर तसं न करता त्याला वाळवून ठेवा कडकडीत उन्हामध्ये आणि अशा पद्धतीने त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून वाळलेल्या फुलांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची फुलं असल्यामुळे याचा सुगंध देखील खूप छान येतो आणि सुगंधित असा धूप तयार होतो. कसा बनवायचा ते बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे बारीक सारीक tips तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर आवडला तर लाईक करा, शेअर करा. मिक्सरला फिरवल्यानंतर बघा इथे फुलांच्या पाकळ्या छान बारीक झालेल्या आहेत, त्याची पावडर तयार होते. थोडंफार जाडसर राहिलं असेल तर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. जेवढी फुलं कडकडीत वाळलेली असतील तेवढे आपल्याला हे छान असे मिक्सरला फिरवून त्याची पावडर करता येईल. जर पूर्ण फुलं वाळलेली नसतील, बाहेर पाऊस चालू असतो कधी कधी, त्यामुळे मग तुम्ही हे फुलं थोडेसे तव्यावरती गरम करून घेऊ शकता. आणि इथे मी आता मिक्सरला हे फिरवून घेतलं. एक वाटी कोळसे मी यामध्ये टाकले होते आणि कोळसे टाकल्यानंतर मिक्सरला फिरवलं की पूर्ण फुलं पण बारीक झालेले आहेत. फुलाचे जे छोटे छोटे पार्ट्स आपल्याला जाडसर यामध्ये दिसतील तर ते आपल्याला चाळणीने गाळून बाहेर काढायचे आहेत, कारण फुलांच्या पाकळ्या असतात त्यामध्ये जास्त सुगंधितपणा असतो आणि तो ऑलरेडी बारीक झालेला आहे. तर इथे बघू शकता मी चाळणी जी आहे ती पुरणाची घेतलेली आहे. या पुरणाच्या चाळणीने मी याला बारीकसर चाळून घेते. पिठाची चाळणी किंवा सुजीची चाळणी घेण्यापेक्षा अशा प्रकारे पुरणाची चाळणी किंवा थोडीशी जाडसर जी असते बघा, बाजरी वगैरे चाळण्यासाठी वापरतो आपण, ती चाळणी वापरली तरी चालेल, कारण थोडेसे जाडसर यामध्ये कण वगैरे आले तरी काही हरकत नाही. फार जास्त पिठासारखं बारीक हे होऊ शकत नाही, यामध्ये कण थोडे थोडे जाडसर राहतातच.
तर इथे मी आता याला बारीकसं चाळून घेते. पुरणाच्या चाळणीने शक्यतो चाळलं तर अगदी व्यवस्थित आपल्याला हवं तसं याचं पावडर मिळून जाते. चाळून घेतल्यानंतर तयार झालेली ही पावडर जी आहे यामध्ये आपल्याला किचनमध्ये असणारे भरपूर साहित्य अजून मिसळायचे राहिले आहे, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, नक्की बघा. आता यामध्ये जाडसर कण जे आहेत किंवा जाडसर जे फुलांचे पार्ट्स आहेत तर ते राहिलेले आहे चाळणीवरती, ते आपण घेणार नाही, कारण आता इथे फुलांच्या पाकळ्यांचा पूर्ण इथे आपल्याला पावडर मिळालेली आहे, त्यामुळे याची आपल्याला आवश्यकता लागणार नाही आहे. तर आपण हे वेस्ट मटेरियल टाकून दिलं तरी पण चालणार आहे. बघू शकता चाळणीच्या वरती जो भाग उरलेला होता तो मी टाकून दिला आणि इथे जो भाग खाली गळालेला आहे ताटामध्ये चाळणीतून तो घेतलेला आहे आपण. पूर्ण बारीकसर असा पावडर त्याची मिळाली आपल्याला. त्यानंतर आता मी इथे कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. 8 ते 10 कापराच्या वड्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर आपला धूप जो आहे किती क्वांटिटीमध्ये आपण बनवतो त्यावरती डिपेंड आहे. एक वाटी फुलं होती म्हणजे वाळलेली फुलं, आणि त्यानंतर बघू शकता एक वाटी कोळसा होता, तर त्या प्रमाणात मी धूप बनवते, त्यामुळे इथे 10 मी कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. अजून आपण यामध्ये ॲड करू शकतो. अजिबात यामध्ये कापराचं प्रमाण मी सांगणार नाही, कारण यामध्ये जास्तीत जास्त कापूर जेवढा टाकाल त्याचा सुगंध तेवढा जास्त येईल आणि छान असा धूप तयार होईल. एवढ्याच वड्या मी नंतरसुद्धा यूज केल्या, पण कधी केल्या ते मी तुम्हाला दाखवते. स्टेप बाय स्टेप सगळ्या tips आहेत, तर त्यामुळे त्याच पद्धतीने धूपसुद्धा बनवा. 10 कापराच्या वड्या मी बारीक वाटून घेतल्या, एका वाटीमध्ये ठेवल्या, नंतर दुसऱ्या वाटीने त्याला थोडंसं दाबून घेतलं, लगेचच त्या वड्या छान फुटल्या आणि त्याची पावडर तयार झाली. 3 चमचे गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर 3 चमचे गव्हाच्या पिठामध्ये पुन्हा 2 चमचे मी हळद टाकलेली आहे. हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे आणि अँटीफंगल आहे. घरामध्ये किडे मकोडे किंवा आपल्या घरामध्ये मच्छर किंवा अजून काही चिलट वगैरे होत असतील तर हा धूप जाळल्यामुळे घरातलं वातावरण प्रसन्न होणार आणि त्यानंतर आयुर्वेदिक आहे हळद, तर रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आहे. आपल्या हवेमध्ये रोगजंतू जरी असतील ते सुद्धा नष्ट करण्याची ताकद हळदीमध्ये असते. त्यामुळे कापूर, हळद आणि गव्हाचं पीठ एकत्रित करून घेतलं आणि हे सगळं मिश्रण आपण या कोळशाच्या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे. कोळशामध्ये आपले फुलं आहेत, फुलांमुळे घरामध्ये सुगंधित असा वास तयार होईल. तर हे सगळे इन्ग्रेडियंट एकत्र आल्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतले मी. त्यानंतर आपण यामध्ये टाकतोय गाईचं तूप. 1 चमचा गाईचं तूप घ्यायचं. याला पूर्ण मेल्ट करायची काय आवश्यकता नाही, जर मेल्ट झालेलं असेल तर काही हरकत नाही, पण माझ्याकडे मेल्टही झालेलं नव्हतं. पण आत्ता जेव्हा आपण त्याला हात लावणार तेव्हा ते आपोआप मेल्ट होणार आहे. आता यामध्ये 1 चमचा मी तेल वापरलेलं आहे. सरसोचं तेल वापरायचं आहे आपल्याला. जर तुमच्याकडे सरसोचं तेलच असेल तर पूर्णपणे 2 चमचे सरसोचं तेल वापरा आणि जर तुमच्याकडे सरसोचं तेल नसेल तर 2 चमचे तुम्ही गाईचं तूप वापरा. शक्यतो गाईचं तूप पूर्णपणे वापरलं तरीही चालेल, पण मी इथे दोनही वापरलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आता पूर्ण मिश्रणाला मी हाताने थोडंसं तूप आणि तेल होतं ते एकत्रित करून घेतलं. हाताने एकत्रित करत बसायची सुद्धा गरज नाही, डायरेक्टली मिक्सरच्या भांड्यामध्येच तुम्ही हे काढलं तरी पण चालेल. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण काढल्यानंतर 2 ते 3 चमचे गाईचं दूध आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. कच्चं गाईचं दूध यामध्ये टाकायचं आहे, न तापवलेलं. त्यानंतर बघू शकता याचे बाइंडिंग येण्यासाठी आपण यामध्ये दूध वापरले. दुधाऐवजी तुम्ही पाणी अजिबात वापरू नका, कारण पाणी वापरलं तर आपला धूप जो आहे तो फार जास्त पेटणार नाही पटकन आणि त्यामध्ये जो मॉइश्चर आहे तो पण कमी होईल. तर इथे बघू शकता पाणी वापरण्याऐवजी दूधच वापरायचं आहे, पाणी वापरायचं नाही. तर इथे मी परत एकदा तुम्हाला म्हणाले होते मगाशी की आपण यामध्ये कापूर पुन्हा एकदा टाकलेला आहे म्हणून पुन्हा मी 8 ते 10 वड्या कापराच्या घेतल्या. वाटीमध्ये त्या एका बारीक केलेल्या आहेत. बघू शकता एका वाटीमध्ये कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्यापेक्षा छोटी वाटी घेऊन त्या अशा बारीक करायच्या आहेत, जशा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या तशा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये परत कापराच्या वड्या आणि 2-3 चमचे मी दूध टाकून परत एकदा मिक्सरला फिरवून घेतले. याचा बाइंडिंगचा अंदाज येईपर्यंत किंवा आपल्याला याचं मिश्रण ओलसर छान असा गोळा तयार होईपर्यंत तयार करायचे. त्यामुळे खूप जास्त एकदाच दूध टाकू नका, जेणेकरून मिश्रण आपलं पातळ होणार नाही. हवं तेवढंच याचं क्वांटिटी आणि याची छान थिकनेस आपल्याला पाहिजे तसा मिळेल. तर इथे तुम्ही बघू शकता याला छान बाइंडिंग पण आलं आहे आणि पिठासारखं छान असं झालेलं आहे हे. आणि याचा असा गोळा केला तर छान गोळा पण होतोय. फार जास्त ओलसर केलं तर आपलं हे धूप आहे तो फार जास्त चांगला होणार नाही. तर इथे बघू शकते यामध्ये तूप आणि तेल वापरल्यामुळे याला छान मॉइश्चरसुद्धा आहे आणि यामध्ये पेट घेण्याची क्षमता जास्त आहे. दूध आपण कमी वापरले तर हे मिश्रण जे आहे ते डायरेक्टली तुम्ही यापासून वड्या बनवून ठेवू शकता, म्हणजे बघा धूप बनवून ठेवू शकता किंवा मग डायरेक्टली मार्केटमध्ये जसं धूप मिळतो तसं आपण जर याचा बनवून ठेवला किंवा त्याच्या वड्या बनवून ठेवल्या तरीही चालणार आहे. छोट्या आकाराचा एखादा बॉक्स असेल त्यामध्ये तुम्ही हे मिश्रण काढा, त्याला छान असं प्रेस करून घ्या, सेट करून घ्या आणि त्यानंतर चाकूने यावरती अशा प्रकारे मार्क करून घ्या, जेणेकरून मार्केटमध्ये जसं धूप मिळतो सेम तसा हा दिसेल आणि आपल्याला हवा तेवढा काढून आपण लावू शकतो. याच्या गोळ्या करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. म्हणजे बघा धूपचे जसे आपले दिवे असतात तशा प्रकारे तुम्ही याला वातीसारखं करून ठेवू शकता.
पण मी इथे तसं केलेलं नाही, मी वड्या पाडून ठेवलेल्या आहेत आणि अशा प्रकारे याला 3 भागात कट केले. एखाद्या अशा प्रकारे प्लास्टिक बॅगमध्ये पण तुम्ही हा धूप पुन्हा पॅक करून ठेवू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस याचा सुगंधितपणा टिकून राहील आणि हा जेवढे दिवस आपल्याकडे राहणार तेवढे दिवस आपण त्याला छान सुगंधित ठेवू शकतो. म्हणून आपण याला प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवणार आहोत. आणि हा बघा रेडीमेडचा जो धूप आहे तो मी तुम्हाला दाखवला, त्यामध्ये पण थोडंसं वेगळं आणि जास्त मॉइश्चर असतं, पण हा घरगुती धूप आहे, सुगंधित आहे आणि छान जास्त वेळ चालणारासुद्धा आहे. घरगुती पद्धतीने घरातल्या साहित्यात तयार होणारा हा धूप तुम्हाला नक्की आवडला असेल. एक पॅकेट मी तयार करून ठेवलं आहे, कारण हे माझ्याकडे ऑलरेडी मी वरती ठेवलेलं आहे भरपूर धूप बनवून. आणि हा सुद्धा मी इथे तुम्हाला एक धूप जाळून दाखवणार आहे, कशा पद्धतीने हा धूप चालतो किंवा किती वेळ चालतो हे पण तुमच्या त्यावरून लक्षात येईल. एका साईडला मी रेडीमेड धूप जाळलेला आहे आणि एका साईडला हा धूप आहे जो घरी बनवलेला आहे तो. लाईट गेली होती त्यामुळे थोडंसं तुम्हाला अंधार दिसला असेल, तर हा जो माझ्या हातातला धूप आहे तर तो रेडीमेड आहे आणि जो खूप जास्त ब्लॅक दिसतो तो आपण घरी बनवलेला आहे. तर त्यामुळे तो तुम्हाला इथे बघा हा धूप जो आहे ना ब्लॅक दिसणारा, तर हा आपण घरी बनवलेला आहे. तर इथे लक्षात येत असेल थोडीशी याची स्पीड कमी आहे जळण्याची, म्हणजे हा जास्तीत जास्त वेळ चालतो आणि हा जो रेडीमेडवाला धूप आहे तो पटकन जळतो. 5 ते 10 मिनिटात हा धूप जळेल आणि घरगुती बनवलेला धूप हळूहळू जळेल, पण तो अगदी तासभर तरी चालतो. दररोज तुम्ही देवपूजा केल्यानंतर हा धूप जर लावला तर तासभर तरी धूप घरामध्ये हळूहळू चालत राहतो, सुगंधितपणा दरवळत राहतो. नक्कीच हा धूप खूप वेळ चालतो. तुम्हाला सुद्धा हा धूप नक्की आवडेल. फार जास्त याचा एकदाच धूर होत नाही आणि पूर्णपणे तो एकदाच बंद होत नाही. बराच वेळ चालणारा धूप सगळ्यांनाच नक्कीच आवडतो. नक्की तुम्हाला हा धूप आवडला असेल अशी आशा करते. ह्या धूपला मी जास्त वेळ उन्हात वाळवलेलं पण नाही आहे, डायरेक्टली मी पॅकिंगमध्ये याला भरून ठेवलं आहे, पण धूप मात्र विजत नाही आपला. नक्कीच यामध्ये काय वापरलं असेल तुमच्या लक्षात आलेलं आहे. आपण यामध्ये जास्त प्रमाणात कापराचा वापर केला, त्यामुळे हा धूप लगेचच विजलासुद्धा जात नाही, जास्त वेळ चालतो. घरगुती असल्यामुळे सगळ्यांनाच आवडेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.